1 ग्रॅम फार्मिंग ज्वेलरीचे वास्तव काय? साताऱ्यातील फार्मिंग ज्वेलरी दुकानदारांतर्फे स्टेटस ठेवा आणि मोफत गिफ्ट मिळवा या योजनेमागील गौडबंगाल काय याचा आढावा. आज साताऱ्यात फार्मिंग ज्वेलरीची बरीच दुकाने सुरू झाली आहेत. महिलांनाही आपल्या आवडीनिवडीप्रमाणे खरेदी करता येत आहे. मात्र काही दुकानदार महिलांच्या भावनांशी खेळून आपला धंदा चालवत आहे. व्यावसायिक स्पर्धेतून गेल्या काही दिवसांपासून फार्मिंग ज्वेलरी दुकानदारांनी स्टेटस ठेवा बक्षीस मिळवा अशा ऑफर्स बाजारात आणल्या आहेत. या ऑफर्समध्ये ते महिलांना मोठमोठी गोष्टी देण्याच्या बाता करत आहेत. जसे 1 ग्रॅम गोल्ड प्लेटेड सोन्याचं गंठण, गोल्ड प्लेटेड आपट्याचे पान अशा व इतर प्रकारचे ऑफर्स दुकानदारांकडून आणली जात आहे. मात्र या वस्तूंचे मूल्य 200 ते 300 रुपये असताना ते महिलांना असे भासवतात की ही फार किमती गोष्ट आहे आणि याच विश्वासाने महिला पुण्याहून व जिल्हाभरातून ही गोष्ट मिळवण्यासाठी साताऱ्यात दुकानात येत आहेत. पुण्यावरून व जिल्ह्याच्या इतर कोपऱ्यातून साताऱ्याला याचा खर्च हा कमीत कमी 200 रुपये असताना महिलांना 200 रुपयाची गोष्ट देऊन दुकानदार त्यांची फसवणूक करत आहेत. त्यामुळे हे दुकानदार महिलांच्या भावनाशी खेळत आहेत असे महिलांचे म्हणणे आहे. तरी सातारा जिल्ह्यातील सुज्ञ भगिनी आणि मातांनो, तुम्ही या फार्मिंग ज्वेलर्सवाल्यांच्या फसव्या स्टेटसवाल्या जाहिरातींना फसवू नका. आपण जागरूकपणे आपल्याला पाहिजे त्या गोष्टी सन्मानाने आणि प्रतिष्ठेने दुकानात जाऊन विकत घ्या. मागील काही दिवसात अशाच ऑफर्समध्ये साताऱ्यात महिलांच्या अपेक्षा पूर्ण न होण्याचा आणि गोंधळ होण्याचा प्रकार समोर आला होता आणि त्यामध्ये महिलांच्या प्रतिष्ठेला हानी पोहोचली असून त्यामध्ये बरे वाईट होण्याचाही धोका होता.